हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय मस्त अशी रेसिपी, तीसुद्धा वेगवेगळ्या आणि तीसुद्धा रंगीत भाज्या वापरून. दिसायला ती छानच दिसते, त्या त्याहीपेक्षा ती चवीला छान आहे आणि खूप पौष्टिकसुद्धा आहे, कारण भरपूर भाज्या वापरून केलेली आहे. तर चला सुरुवात करूया. यासाठी एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे, त्यामध्ये मीठ घातलं आहे, त्याचबरोबर एक चमचाभर तेल घातलं आहे. पाण्याला छान उकळी येऊ दिली की त्यामध्ये भिजवलेला अर्धा तास भिजवलेला आपण तांदूळ घातला आहे. मी सव्वा वाटे तांदूळ घातला होता आणि हा तांदूळ आपल्याला नव्वद टक्क्यापर्यंत शिजवायचा, म्हणजे फार नरम भात व्हायला नको, परंतु तो शिजला पाहिजे. त्यानंतर नव्वद टक्के भात शिजला की चान चाळणीवर काढून घ्यायचा, म्हणजे त्याचा एक्स्ट्रा जे पाणी असेल किंवा भाताची पेच आहे ती निघून जाते. नंतर हा भात थंड होऊ द्यायचा आहे, त्यामुळे काय होतं परत परतताना त्याचे तुकडे पडत नाही. एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेलं आलं घालायचं आहे. एक साधारण दहा ते बारा पाकळ्या लसूण आणि अर्धा इंच आलं मी बारीक चिरून घातलं आहे. हे परतलं गेलं की बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. त्यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता ही सगळी रेसिपी जी आहे ना ती हाय फ्लेमवर करायची आहे, त्यामुळे काय होतं सगळ्या भाज्या शिजतात परंतु त्याचा क्रंच जात नाही, एक क्रंचीनेस त्यामध्ये तसाच राहतो. त्यामुळे आपण फुल गॅसवर ही भाजी करायची आहे आणि भाज्यांचं फक्त कच्चं पण गेलं पाहिजे, फार ओव्हरकुक करायची गरज नाही आहे. त्यानंतर बारीक चिरलेला आपण घातलेला आहे, गाजर घातला आहे आणि त्याचबरोबर लाल, पिवळी आणि हिरवी ती तिन्ही शिमला मिरची घातलेली आहेत. तर साधारण अर्धी अर्धी वाटी या भाज्या घेतलेल्या आहेत मी. आता हे एक मिनिट आपण या अर्धा ते एक मिनिट याला परतून घ्यायचं आहे हाय फ्लेमवर आणि त्यानंतर आपण बारीक चिरलेली जांभळी कोबी घातलेली आहे. तुमच्याकडे जर जांभळी किंवा लाल कोबी नसेल तर साधी नेहमीची पत्ताकोबी घातली तरी चालेल. ही जी पत्ताकोबी असेल जांभळी ही चवीला तर आपल्या पत्ताकोबीसारखीच असते, परंतु म्हणतात की आपल्या नेहमीच्या पत्ताकोबीपेक्षा सुद्धा ही जास्त पो पौष्टिक असते, यामध्ये भरपूर मिनरल्स आहेत. तर आता ही सुद्धा आपण अर्धा ते एक मिनिट हाय फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. आणि आता आपण यामध्ये मीठ घालून घेणार आहे. आपण भातामध्ये मीठ घातलेलं आहे परंतु भाज्यांमध्ये घातलं नव्हतं. मीठ सगळ्यात शेवटी घालायचं कारण हे, जर मीठ आधी घातलं तर भाज्यांना पाणी सुटतं आणि भाज्या पचपचीत होतात, त्यामुळे आपण सगळ्यात शेवटी मीठ घातलं आहे. एक चमचा घातला आहे सोया सॉस, एक चमचा घातला आहे चिली सॉस आणि त्याचबरोबर एक चमचा घातला आहे टोमॅटो सॉस. सॉस न घालतासुद्धा ही रेसिपी खूप छान होते. तर तुम्हाला सॉस नसेल घालायचं तर तुम्ही ते स्किप करू शकता. त्याचबरोबर दहा ते बारा काळी मिरी आहे ना तीसुद्धा मी कुटून घातली. काळी मिरी मात्र नक्की घाला, कारण त्यांनी याला खूप छान चव येते. आता आपला शिजवलेला भात घालायचा आहे, पुन्हा छान परतून घ्यायचा आहे की आपला fried rice तयार होतो. आणि याच्याबरोबर मी स्टर फ्राईड केलेले आहेत सिमला मिरची, लाल, पिवळी आणि हिरवी सिमला मिरची तेलामध्ये आपण परतून घेतलेली आहे. तर त्याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तीसुद्धा बघा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.